या ठिकाणी दिसते आहे. म्हणजेच ग्रामीण महाराष्ट्र या सरकारच्या लेखी नाही, ग्रामीण महाराष्ट्राचा विसर या सरकारला पडलेला आहे. हे या तुटीवरून आपल्याला दिसेल. एकूण झालेली घट जी आहे उत्पन्नाची त्याच्यावरून आपल्याला अध्यक्ष महोदय दिसेल. फडणवीस सरकारनं सादर केलेला एक प्रामुख्यानं सांगायचं झालं तर या संकटात सापडलेल्या बळीराजाला सावरण्यासाठी जी ग्रामीण अर्थव्यवस्थेवर भर द्यायला पाहिजे होता. सांगितलं आहे आपण की उद्योग, कृषी, सेवा या तीन गोष्टीवर भर असायला पाहिजे. उद्योगावर आपण सांगितलं आकडेवारी, इन्व्हेस्टमेंट सांगितली, सगळ्या गोष्टी आपण सांगत असताना कृषीवर मात्र आपण थोडासा दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. याचाच अर्थ ग्रामीण महाराष्ट्राकडे या ठिकाणी पूर्णतः अध्यक्ष महोदय दुर्लक्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. यामध्ये सामाजिक सेवा, सामाजिक सुरक्षा व कल्याण विभाग यामध्ये सुद्धा साधारणतः इथे सुद्धा घट झाला, म्हणजे ते सुद्धा साधारण दोन टक्क्याची घट आपल्याला अध्यक्ष महोदय दिसते आहे. मला एक लक्षात आणून द्यायचं आहे की हे संपूर्ण अर्थसंकल्प सादर करत असताना तीनही पक्षांनी दिलेला दादा ज्या काही घोषणा होत्या, ज्या काही तुमच्या जाहीरनामे होते त्यावर का लक्ष केलं नाही? जाहीरनामे मतं मिळवण्यासाठी होते का, की जाहीरनाम्याचा वापर मतं मिळवण्यापुरतीच होता का, की तुम्ही जाहीरनामे हे फसवे जाहीरनामे दिले म्हणून जनतेची माफी मागणार आहात का? हा खरा प्रश्न येतो. कारण ठीक आहे, आमच्या आदितीताईंनी सांगितलं की पाच वर्षासाठी जाहीरनामा असतो, तो खरं तर अपेक्षा अशी असते की पहिल्या कॅबिनेटमध्ये काही निर्णय घेतात किंवा नाही झालं तर पहिल्या बजेटमध्ये सुद्धा ते कुठेतरी दिसायला पाहिजेत. परंतु त्या केवळ अर्थसंकल्पीय घोषणा या ठिकाणी भाषणात घोषणाच होत्या काय, आता खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. दादा, तुमचं भाषण ऐकताना एक गोष्टीची कमतरता जाणवली, ते खरं म्हणजे सगळ्यांनीच त्याचा उल्लेख केला. तुम्ही म्हणालात की मी उत्तर देताना गुलाबी जॅकेट घालणार आहे, आम्ही उद्या उद्या उत्तर देताना गुलाबी जॅकेट घातला तर बहिणींना थोडंसं बरं वाटेल, पण त्यामध्ये तुम्ही घालत का नाही हा खरा प्रश्न आहे. अजितदादा, आपण या सगळ्या लाडक्या बहिणींच्या संदर्भात एक शब्द एक आपलं भाषण मी ऐकलं की आम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात की तुम्ही म्हणालात आम्ही कर्जमुक्तीची कुठेच मी बोललेलो नाही, प्रेसमध्ये तुम्ही बोललात. दादा, तटकरेंचा तुमचे प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब बोलले, त्यांच्या जाहीरनामा ज्यावेळेस वाचन करत असताना सगळ्या प्रेस पुढे बोललेत की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. हे तुम्ही एकदा बघून घ्यावं. म्हणजेच आपल्या पक्षांनी सुद्धा, तीन पक्षाचं सरकार असेल तरी ते संयुक्त सरकार आहे आणि जॉईंट रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यामुळे तुमच्याकडून अशा प्रकारच्या आम्हाला अपेक्षा नाहीत अशी आमची आपल्याकडे विनंती अध्यक्ष अध्यक्ष महोदय. या खरं म्हणजे लाडक्या बहिणीच्या संदर्भात आता उल्लेख वारंवार होतोय. खूप लाडक्या बहिणीच्या संदर्भात आमच्या शिंदे साहेबांनी योजना आणली. ओ जरा मंत्री महोदय, जरा थांबा, आम्हाला बोलत असताना जरा शिंदे साहेबांनी फार चांगलं काम केलं, त्यांचं अभिनंदन. लाडकी बहीण आणली, पंधराशे पंधराशे रुपये दिलेत आणि सरकार आणण्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा? शिंदे साहेबांचा. पण पायावर धोंडा मारून घेतला ना. सरकार आणली, सीएम होतील असं वाटलं होतं, महाराष्ट्रालाही शिंदे साहेबांचाच चेहरा दिसत होता. त्या तुमच्या लाडक्या बहिणीमुळे तिकडे एकशे चौतीस आले. तुम्ही आणले नसते तर सत्तर वर गेले असते ना. म्हणजे तुम्हाला विचारले असते, तुमच्याशिवाय सरकारच झालं नसतं. एक नंबरवरून दोन नंबरवर आले तुम्ही. चांगलं केलं की वाईट तुमच्या लोकांना माहित. पण आता विषय असा आहे, तुम्ही नाही, आम्हाला आनंद आहे, नांदा सौख्य भरे आणि भांडाही सौख्य भरे, आमचे आपण चालू द्या. अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणीच्या वेळेस ऍडव्हान्समध्ये पुढच्या दोन महिन्याचे पैसे घातले आणि सगळ्या बहिणींचे फोन गेले निवडणुकीत, ताई तुम्हाला साडेसात हजार रुपये मिळाले, तुम्ही मतं द्या, एकवीसशे रुपये देऊ. फोनवर जवळपास दीड कोटी महिलांना फोनवर सांगितलं अध्यक्ष महोदय, एकवीसशे रुपये मिळणार. त्यामुळे आम्ही तीन हजार देतो म्हटलं तरी ते उधारीवर आहे, आम्ही नगदी देतो आहे. त्यामुळे आमच्या बहिणींनी यांच्या झोळीत भरभरून टाकलं, काम झालं, गरज सरो वैद्य मरो, आणि एकवीसशे रुपये गेले. देणार की नाही याचा उल्लेख खरं तर या अधिवेशना आपल्या बजेटमध्ये आम्हाला दिसायला पाहिजे होता अध्यक्ष महोदय. पण या ठिकाणी दुर्दैवानं सांगावं लागतं शिंदे साहेब, तुम्ही ज्या ज्या काही योजना आणल्या, खरंच चांगलं एक, तुम्ही चांगल्या योजना नव्हत्या का तुमच्या? खूप छान योजना आणल्या तुम्ही. खरं आम्हाला वाटलं की काही बऱ्याच योजना आहे, पण सगळ्या तुमच्या योजनांना काय बंद करण्याचा निर्णय होतोय? सगळ्याच योजना तुम्ही आणलेल्या मी वाचून दाखवतो कोणत्या कोणत्या योजनांना कात्री लावली. काय दुर्लक्ष आहे तुमच्याकडे? का बरं असं वाटतं तुमच्याकडे? आम्हाला जरा चिंता वाटते. खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही हृदयातले माणसं आहात आमच्या. महाराष्ट्रात दोन वर्ष सुंदर काम केलं, दुर्दैव की ठीक आहे, जे व्हायचं ते नशिबानं झालं. पण हे सगळ्या ज्या योजना आहेत त्यांच्यावरून पंधराशेवर एकवीसशेचं म्हटलं, त्याला फाटा दिला. त्यानंतर तुम्ही गुलाबी रिक्षा योजना आणली, दहा हजार महिलांना ऐंशी कोटी देण्यात येणार होते, या बजेटमध्ये त्याचा उल्लेखच नाही. बघा तुम्ही तुम्ही आणलेली योजना बद्ध झाली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तुम्ही वर्षासाठी तीन सिलेंडर मोफत देणार होते, त्या योजनेचं काय झालं? बजेटमध्ये त्याचा उल्लेख नाही. म्हणजे झाली निवडणूक, गेले सिलेंडर खड्ड्यात, महिलांना फसवलं. याचा अर्थ असा होतो तुम्ही चांगली योजना आणली, पण या बजेटमध्ये दादा का उल्लेख नाही याचाही जरा आपण विचार करावा लागेल. त्याच्या पलीकडे जाऊन अध्यक्ष महोदय, कोरोना काळात शिवभोजन थाळी तुम्ही होता त्यावेळेस आणलेली ती योजना सर्वसामान्यांच्या जनतेला, गरीब माणसाला, काम करणाऱ्या माणसाला मदत करणारी होती. ती योजना भुजबळ साहेबांनी समर्थन दिलं. ते बजेट त्याचाही उल्लेख नाही. महायुती सरकारनं गुढीपाडवा, गणेशोत्सव, दिवाळी, दसरा काय यामध्ये सणासाठी आनंदाचा शिधा, कुठे गेला आनंदाचा शिधा? दिसतच नाही काही बजेटमध्ये. आनंद कोणाला झाला होता त्यावेळेस माहित होता आम्हाला, आनंद कोणाचा होता, पण ती योजना गरिबासाठी म्हणून सांगितली, त्याचाही यामध्ये उल्लेख नाही. तुम्ही गेल्या अर्थसंकल्पामध्ये दादांनी सांगितलं एक रुपयामध्ये पीक विमा, त्याचा उल्लेख नाही. तुम्ही देणार आहात की नाही हे तुमच्या उत्तरामध्ये दादा सांगावं की एक रुपयामध्ये याही वर्षी आम्ही पीक विमा योजनेची घोषणा आम्ही करणार, देणार. त्या माणिकराव कोकाटेजींनी, आमच्या मंत्री महोदयांनी सांगितलं यामध्ये भ्रष्टाचार झाला वगैरे, त्याकडे दुर्लक्ष करा, पण ही योजना एक रुपये पीक विम्याची योजना आपण देणार आहात का हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्षमध्ये. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना दहा लाख युवकांना ट्रेनिंग देणार, याचा दर महिन्याला दहा आपण देणार, पण यामध्ये बजेटमध्ये कुठेही दादांचा उल्लेख केलेला नाही. म्हणजेच तुम्ही दिलेल्या सर्व योजना, ज्येष्ठ नागरिकांची तीर्थाटनाची योजना, तुम्ही दिलेली योजना, त्याचाही उल्लेख नाही. याचा अर्थ असा की शिंदे साहेबांच्या योजना या सरकारला चालतात की नाही आणलेल्या, हा खरा प्रश्न येतो. म्हणजेच एकूणच पाहिलं तर अध्यक्ष महोदय, शिंदे साहेबांनी सत्ता आणली आणि शिंदे साहेबांच्या योजनांना त्या ठिकाणी कात्री लावल्या गेली किंवा त्या योजना वगळल्या गेल्या, असं हे महाराष्ट्रातलं चित्र दिसते अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आपण या संदर्भात या योजनांचा उल्लेख निश्चितपणे उत्तरामध्ये अजितदादांच्या, माननीय दादांच्या, वित्तमंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये आम्हाला दिसेल अशी माझी अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय. आपण जी घोषणा या ठिकाणी केली अध्यक्ष महोदय, सर्व्हिस सेक्टरच्या संदर्भात किंवा उद्योग क्षेत्रात जे काही झालं, खरं उद्योग क्षेत्रामध्ये पिछाट झाली की नाही, रोजगार वाढ झाली की नाही, त्याचा उल्लेख करताना अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला केंद्राकडून मिळणारी जे काही फंड्स आहेत त्यामध्ये यावर्षी का कमी दिले हो? मागील वर्षी आपल्याला एक लक्ष एक्कावन्न हजार कोटी रुपये केंद्राकडून मिळाले, यावर्षी एक लक्ष बाराच कोटी मिळाले, एक लक्ष बारा कोटी फक्त, म्हणजे जवळपास बारा हजार कोटी, म्हणजे जवळपास आपण अडतीस एकोणचाळीस हजार कोटी रुपये केंद्राकडून कमी मिळाले. ते निवडणुकीसाठी होते का? अधिकचे पैसे मिळाले, निवडणूक झाली म्हणून आता केंद्राने कट लावला काय? एकूणच राज्याच्या करापोटी आम्हाला जे काय मिळायला पाहिजे त्यामध्ये ही निश्चितपणे आपल्याला तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतोय. दावोसमध्ये जी गुंतवणूक वाढली असं मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादा सांगत असतात. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये स्पष्टपणे काय नमूद आहे ते आपण पाहिलंय. उद्योग क्षेत्रात यंदा पिछाड झाल्याचं चित्र आपल्या आपल्याच शासनाच्याच आर्थिक पाहणी अहवालामध्ये दिसते. ते आम्ही म्हणत नाही, तुम्ही एकीकडे पाठ थोपटून घेता सरकार, एकीकडे सांगता की आम्ही उद्योग क्षेत्रात इतकी इन्व्हेस्टमेंट आली, तितकी आली, एवढा मोठा रोजगार येणार, रोजगार उपलब्ध होणार, आणि दुसरीकडे मात्र सहा टक्क्यावरून चार पॉईंट नऊ टक्के होण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवला अध्यक्ष महोदय. म्हणजेच उत्पादन व निर्मिती क्षेत्रात मॅन्युफॅक्चरिंगमध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हा दर सहा पॉईंट आठ टक्के होता आणि आता यंदा घसरण होऊन चार पॉईंट दोन टक्क्यावर आलेला आहे. म्हणजेच उद्योग क्षेत्रात सुद्धा हे क्षेत्र महत्वाचं क्षेत्र आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये प्रचंड घट होताना दिसते. म्हणजेच बेरोजगारांना आता रस्त्यावर पुन्हा फिरण्याची पाळी येईल काय, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी अध्यक्ष महोदय आली आहे. सेवा क्षेत्रामध्ये हा दर आठ पॉईंट तीन टक्क्यावर होता, तो पहा आता सात पॉईंट आठ टक्क्यावर आलेला अध्यक्ष महोदय, असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा घट झाली. राज्यात देशी व परदेशी गुंतवणूक असल्याचे दावे केले असले तरी त्या तुलनेत रोजगार वाढलेला नाही आणि हेच आर्थिक पाहणी अहवालामधून स्पष्ट होते आहे अध्यक्ष महोदय. म्हणून दोन हजार बावीस मध्ये बेरोजगारांची संख्या अठ्ठावन्न लाख अठ्ठ्याहत्तर हजार होती, ती तेवीस मध्ये बासष्ट लाख अठ्ठ्याहत्तर झाली आणि दोन हजार चोवीस मध्ये सत्तर लाख त्रेसष्ट हजारापर्यंत ही संख्या वाढली. आता राज्यात सत्तर लाखाहून अधिक बेरोजगार या ठिकाणी आहेत. त्यासाठी आणि आपण एक ट्रिलियन इकॉनॉमी करण्याच्या गप्पा महायुती सरकार करते, हे कशाच्या भरोशावर, याचा रोडमॅप काय आहे याचा कुठेही उल्लेख होत नाही. केवळ वन ट्रिलियन म्हणून दोन हजार अठराला म्हणाले आणि दोन हजार सव्वीस पंचवीस मध्ये सुद्धा वन ट्रिलियनच्या घोषणा होतात, पण त्यावर कुठेही आम्हाला रोडमॅप दिसत नाही. आणि ही सत्ता मिळवण्यासाठी हा जुमला होता का, हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिसतोय. एक ट्रिलियन इकॉनॉमी आपण म्हणालो, मी आता सांगताना पंचवीस पर्यंत एक महाराष्ट्र एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होणार अशी घोषणा फडणवीस साहेबांनी दोन हजार अठरा मध्ये केली आणि एक ट्रिलियन इकॉनॉमी दोन हजार अठरा पर्यंत होणार म्हटल्यानंतर आता महाराष्ट्राची इकॉनॉमी बेचाळीस लाख कोटीची आहे. साधारण वर्षाला चार ते पाच लाख कोटींनी वाढत असते, म्हणजेच ही येण्यासाठी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तरी होईल का, हा खरा प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतो आहे. अर्थव्यवस्था कशी वाढणार आहे याचं विजन सरकारकडे नाही हे आता दिसते अध्यक्ष महोदय, कारण ते बजेटमध्ये दिसत नाही. फक्त घोषणा, घोषणाचा सुकाळ आणि निधीचा दुष्काळ अशी अवस्था या सरकारमध्ये आता दिसते आहे. म्हणून या सरकारच्या काळामध्ये निश्चित ही याचं सुद्धा उत्तर मला अध्यक्ष महोदय अपेक्षित आहे. महाराष्ट्र देशाला सर्वाधिक उत्पन्न देतो, त्या बदल्यात महाराष्ट्राला केंद्राकडून काय मिळतं अध्यक्ष महोदय? महायुती सरकार आल्यानंतर, डबल इंजिनचं सरकार आल्यानंतर केंद्राकडून भरभक्कम मदत मिळेल ही महाराष्ट्राची अपेक्षा होती, पण महाराष्ट्राला सावत्रच वागणूक मिळते अध्यक्ष महोदय. केंद्राकडून राज्याला सहा पॉईंट एकतीस टक्के हा कराचा हिस्सा मिळतो. म्हणजेच महाराष्ट्र जेव्हा एक रुपया देतो त्यावेळेस सहा पॉईंट एकतीस सहा पैसे सव्वा सहा पैसे हे महाराष्ट्राला परत मिळतात. म्हणजेच राज्याला हा अन्याय आहे महाराष्ट्रावर हे स्पष्ट होतं. ही जर परिस्थिती राहिली, आमची मागणी आहे की जर महाराष्ट्र केंद्राला देशाला जे देतं त्यातून किमान पन्नास टक्के निधी केंद्राला दिला पाहिजे, जे आम्ही देतो त्याच्यातून. पण रुपयाच्या मागे सहा पैसे सहा रुप सहा पैसे सहा पॉईंट एकतीस पैसे जर मिळत असतील तर महाराष्ट्राला कुठे घेऊन चाललो होत आपण? आणि महाराष्ट्राचं जे अनुदान आहे त्यात झालेली घट जी आहे ती सुद्धा लक्षणीय अध्यक्ष महोदय. केंद्राकडून महाराष्ट्राला चोवीस पंचवीस मध्ये सत्तावन्न हजार सहाशे ब्याण्णव कोटी मिळाले. पंचवीस सव्वीस मध्ये पन्नास हजार पाचशे एकावन्न कोटी रुपये ही केंद्राकडून मिळालेलं अनुदान आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यातून महाराष्ट्रावर आपल्याला अन्याय झाल्याचं या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतो आहे. खरं म्हणजे बजेट कोणासाठी आणलं? ग्रामीण महाराष्ट्र कुठे आहे? पुणे, रायगड, मुंबई, थोडा बहुत नागपूर. ग्रामीण महाराष्ट्रात काय? अख्खा ग्रामीण महाराष्ट्र सोडून दिला अध्यक्ष महोदय. आपण यामध्ये काहीतरी करा. जो बजेटचा हिस्सा चाललेला आहे तो इन्फ्रास्ट्रक्चरवर चाललाय. इन्फ्रास्ट्रक्चर केलं पाहिजे, पण तो बॅलन्स करण्याची आवश्यकता आहे. हा सगळा बजेट पाहिल्यानंतर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये वाढीच्या दृष्टीनं काही आपल्याला दिसणार नाही अध्यक्ष महोदय. फक्त दादांच्या भाषणातील पंचवीस मिनिट ही फक्त इन्फ्रास्ट्रक्चर आणि कंत्राटदारासाठी, उद्योगपती, कंत्राटदार, डेव्हलपर, बिल्डर यांनाच फायदा होणारी संपूर्ण पायाभूत सुविधेचा निधी जाणार आहे. म्हणजेच यामध्ये खरं तर इतरांसाठी या बजेटमध्ये कुठेही आपल्याला तरतूद मोठ्या प्रमाणात दिसत नाही अध्यक्ष महोदय. आपण दोन तीन गोष्टी सांगून मी माझं भाषण संपवणार आहे अध्यक्ष महोदय. एक तर जी या ठिकाणी अध्यक्ष महोदय बजेट आपण सगळं पाहिलं, आपण प्रत्येक विभागाला काय दिलं याचा उल्लेख माझ्यापाशी अध्यक्ष महोदय, त्याचा उल्लेखही अनुमान सन्माननीय सदस्य भास्कर जाधव साहेब यांनी केला आहे. माझी विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महोदय की आज हा जो दुजाभाव दिसतो, एक नंबरचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, दोन नंबरचा शिंदे साहेबांचा, तीन नंबरचा दादांचा, पण सर्वाधिक निधी कोणाला? तर दादांच्या पक्षाला. तुमच्या पक्षाला अधिक निधी दिला, तुम्ही घेतला. त्या आता लाडक्या बहिणी आहेत, पण निधी तर तुम्हालाच जास्त मिळाला. एकूण पाहिलं अध्यक्ष महोदय, तुम्ही तर कृषी कृषी खातं त्यांच्याकडे आहे दादा, म्हणजे शिंदे साहेबांच्याकडे.
घ्या.
तुम्ही जे म्हणालात ना ते जातात, त्यावर मी बोललो, कदाचित चुकलं असेल, पण त्यांच्याकडे आपल्या बरोबर आहे, कोकाळे साहेबांच्याकडे, सॉरी. ते काय आहे आजकाल कोण कोणापाशी आहे काही कळायलाच मार्ग नाही. त्यामुळं पाहणं तर तुम्हालाच सांगतो मी, आपण भाजपच्या मंत्र्यांना एक लाख कोटी आणि शिंदे साहेबांना फक्त सत्याऐंशी हजार कोटी आणि दादांच्या पक्षाला किती एक लाख आठ हजार एकशे एकोणीस कोटी. हे जर हे आहे एक मी वस्तुस्थिती सांगितली आहे, म्हणजे ते सगळं मिळून जरी असला तरी कमी. हे जे आहे अध्यक्ष महोदय, हे जे आहे वस्तुस्थिती मी मांडली. शिंदे साहेब आता आम्हाला सामान्यासारखं काही नाही आहे, तुमच्याकडेच आहे आता, जे आहे ते तुम्हालाच बघायचं आहे, आम्ही तुमच्याकडेच बघतोय.
आमदार साहेब घ्या. सत्तावीस मिनिटं झाले तुमचे, सत्तावीस मिनिटं.
म्हणून अध्यक्ष महोदय मला नाही नाही आम्ही I agree, मला आम्हाला आम्हाला मान्य आहे ते, तुम्ही त्यावर काही शंभूराजे आपण आमचा अजिबात आक्षेप नाही.
चला प्रकाश दादा Solanke,
हे आता दोन मिनिटातच संपवणार नाही, बरोबर आहे. आता मी पण बोललो नाही नेता असून गटनेता असून, त्यामुळे आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय की या सगळ्या परिस्थितीमध्ये हे वर्तमान जे सरकार आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या आग्राहून सुटका झाली, पानिपत, मुंबई, सांगली, सातारा सगळ्या ठिकाणचा स्मारकाचा उल्लेख केला. हे ऐतिहासिक स्थळांचं जतन झालं पाहिजे, महाराजांचं कार्य अफाट होतं, त्यांचे स्मारकं झाली पाहिजेत, पण ते घोषणा होऊ नये, त्या कुठेच याच्यावर तरतूद नाही. माननीय वित्तमंत्र्यांनी अनेक घोषणा केल्या, पण त्याच्यावर तरतूदच सांगितली नाही किती देणार. आता अरबी समुद्रामध्ये माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते भूमिपूजन जलपूजन झालं दहा वर्षापूर्वी, काय झालं त्याचं? त्यानंतर आपण म्हणतो आग्र्यात जाऊन आम्ही करणार, करा ना, पण ते करा, घोषणा नको, ही आमची मागणी आहे. स्मारकाचा उल्लेख केला, इतिहास विसरला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय, परंतु या युती महा इतिहासातून आपण जे बोलतो ते सुद्धा करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिल स्मारकाचा सपोर्ट आहे दोन मिनिटांमध्ये, सा एकशे वीस सेकंद.
प्रकाश दादा सोळंके, बोला बोला बोला.
हा, आणि आपण सांगितलं की या या ठिकाणी अध्यक्ष महोदय की बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिल स्मारकाच्या संदर्भात दोन हजार अठरा मध्ये कंत्राट दिलं आणि हे काम दोन हजार अठरा पासून सुरू आहे अध्यक्ष महोदय.
अठ्ठावीस मिनिटं झाले, अठ्ठावीस.
याला निधी खरं म्हणजे सामाजिक न्याय विभागातून देण्याची काय गरज आहे? तो निधी जो आहे त्यांच्या हक्काचा निधी या स्मारकासाठी देतो, इतरांना निधी आपण बजेटमधून देतो.
अध्यक्ष महोदय, हे निधी आपण बजेटमधून द्यायला पाहिजे, याच्यावर तरतूद ठोक करायला पाहिजेत. आणि किती वर्षात हा इंदू मिलचा आमच्या बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम पूर्ण होणार आहे हे सुद्धा उत्तरामध्ये सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आम्ही करू, आम्ही करणार वगैरे सांगण्यापेक्षा याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे की दादांनी खूप चांगलं अर्थसंकल्प महाराष्ट्राला देण्यासाठी त्यांच्या भाषणातून, त्यांच्या कवितेतून, त्यांच्या बोलण्यातून, आता पहिलेचे दादा राहिले नाहीत, थोडे थंड झालेले दादा आम्हाला दिसलेत या सगळ्या ठिकाणी, म्हणून आम्हालाही आनंद वाटला. पण दादा की फार फार या बजेटमध्ये आपण करत असताना.